नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. सर्व लाडक्या बहिणींसाठी मोठी आनंदाची बातमी आहे. सर्व लाडक्या बहिणींचं आता eKYCबद्दलचं सर्व टेन्शन आता गेलेलं आहे. सरकार आता लवकरच नवीन वेबसाईट आणणार आहे. महिला व बालविकास विभागाकडून हे अपडेट आलेलं आहे. महिला व बालविकास विभागाने नवीन वेबसाईटबद्दल काय अपडेट दिलेलं आहे आणि जुन्या वेबसाईटबद्दल काय सांगितलेलं आहे, हे सर्व डिटेल्स आपल्याला मोठ्या व्हिडिओमध्ये कळेल. तर सविस्तर व्हिडिओ आपण अपलोड केलेला आहे, 4 मिनिटाचा व्हिडिओ आहे. खाली मी त्याची लिंक दिलेली आहे. सर्व लाडक्या बहिणीने तो व्हिडिओ बघणं आवर्जून बघा तो व्हिडिओ, कारण तुमच्यासाठी तो व्हिडिओ अत्यंत आवश्यक आहे. त्यामध्ये अत्यंत महत्त्वाची माहिती सांगितलेली आहे eKYCबद्दल आणि वेबसाईटबद्दल. तर सर्व लाडक्या बहिणी मोठ्या व्हिडिओवर जा आणि मोठा व्हिडिओ बघा.